तर मित्रांनो, ब्लॉग बनवायचं विशेष निमित्त म्हणजे आम्ही मूवी बघून आलो. कोणता?
दशावतार.
दशावतार.
ॲज अ क्रिएटर म्हणून जर मूवी बघायला गेलो तर त्याच्यामधले छोटे छोटे पार्ट म्हणजे जंगलामधले लाईक किडे, मुंगी, एवढ्या प्रकारपर्यंत मस्त एडिटिंग केलंय. म्हणजे सगळं दिसलंय त्याच्यामध्ये की एक खारुताईवाला शॉट पण आहे, तो पण खूप मस्त आहे. ती काय टाकत असते, बदाम. हा, ती बदाम टाकत असते, खारुताई खाते, बदाम खाली पडतं. या लेवलचं एकदम प्रॉपर एडिटिंग केलंय.
तो हॅलो, नमस्ते, सुस्वागतम. This is your Praful Tambe. Welcome to my YouTube channel Praful vlog. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवायचा विशेष निमित्त म्हणजे आज आम्ही जातोय मूवी बघायला. आज आमची मूवी नाईट आहे. आमच्या बाईंसोबत मी जातोय आता मूवी बघायला. कुठचा मूवी आहे? एक मराठी मूवी आहे दशावतार म्हणून, तो आम्ही आता बघायला जातोय. त्याच्या आधी आम्ही दोन दिवस आधी आम्ही the Conjuring बघून आलो. भाई, एक तरी भूताचा मूवी, एवढी मज्जा आली ना मूवी बघायला. म्हणजे आता हे आमचे लागोपाठ दोन मूवी आहे, एक तो एक मूवी बघितला आणि एक हा एक मूवी आहे दशावतार. म्हणजे कोकणी माणसांचा जो मूवी आहे ना तो हा मूवी आहे. जे कोकण आहे, म्हणजे कोकणामध्ये जी स्टोरी होते तर त्याच्यावरती ब- बनवलं असं मूवी. तर मला काय एवढं माहित नाही की आमची बाई बोलले की कोकणामध्ये जे जसं कोकणामध्ये काय असतं ते कोकणामध्ये,
नाटक.
अच्छा, कोकणामध्ये म्हणजे कोकणामध्ये जे नाटक असतं ना, एक मिनिट, कोकणामध्ये जे नाटक असतं ना त्या नाटकावरती असं काहीतरी आहे मूवी मध्ये, बट एक्झॅक्ट मला माहित नाही काय आहे त्याच्या मागे, की मूवी मध्ये काय आहे आणि काय नाही, एवढं काय माहित नाही. बट मस्त आहे. म्हणजे आता आजचा दिवस किती आहे, कमीत कमी चौथा पाचवा दिवस आहे आणि मूवी एकदम हिट आहे. म्हणजे मराठी माणसांनी बघायचं असं बोलतात. तर आम्ही जातो. आणि मी तर मराठी मुलगा, तुमचा तुमचा आमचा मुंबईचा मुलगा, तर आम्ही जातोय आता आमच्या बाईंसोबत. बाई बघा रेडी झाल्यात, मस्त पोपट झाल्यात आमच्या बाई बघा. बाई दाखव, आमच्या बाई रेडी आहे. दहा वाजताचा शो आहे, स्टार सिटी सिनेमा माटुंगा. म्हणजे स्टार सिटी सिनेमा माटुंगाच आणि तिथे शो आहे. म्हणजे आमच्या घराच्या दहा मिनिटा डिस्टन्सवरती असं ते थिएटर आहे, तिथेच जातो आम्ही आता. म्हणजे नाईट शो आहे दहा वाजता. आम्ही ऑफिसमधनं आलो, तेवढा टाइम नव्हता की कुठे लांब जाण्याचा. आणि तोच बेस्ट थिएटर आहे आमच्या इथे. म्हणजे नियर बाय मध्ये जायचं असेल ना तो स्टार सिटी म्हणून फेमस आहे, तिथेच आम्ही जातो. म्हणजे तिथे साऊंड सिस्टम आहे ना एकदम मस्त आहे.
जो मूवी चालू असतो म्हणजे असं एक साइड आवाज नाही येत की कंटिन्यू बेसच वाजतोय किंवा व्हॉइसच जास्त आहे, म्हणजे बेस पण मजबूत आहे आणि पिक्चर बघायला असं फील होतं. आणि थिएटरमध्ये कसं ना की फील आलं पाहिजे असं मूवी बघताना, असं नाही की असं नाही की नुसतं फक्त आवाजच येतोय. तर आम्ही तो थिएटर म्हणजे प्रत्येक टायमाला आम्ही तिथेच जातो, बट the Conjuring बघायसाठी आम्ही त्या थिएटरमध्ये नाही गेलो. सिटी लाईटचा एक थिएटर आहे, सिटी लाईटचा एक थिएटर आहे, तिथे आम्ही जाऊन आलो, कारण का स्टार सिटीमध्ये नव्हती तिकीट, तर आम्ही तिथे जाऊन आलो. आणि आता दशावतार बघायला आम्ही स्टार सिटीला जातोय. तर आता दहा वाजताचा आमचा शो आहे आणि आता टाय म्हणजे दहा वाजताचा शो आहे आणि आता टाइम होत आहेत नऊ वाजून किती वाजले, नऊ वाजून वीस मिनिटं, म्हणजे मागे पुढे. सो ह्या माईकनी बोलतोय, बट माईक चेकच नाही की या माईकनी आवाज येतोय की नाही, म्हणजे माईकची लाईट पेटते हे आम्ही बघतच नाही. नुसतं माईक घेऊन माईक घेऊन नुसतं बोलत असतो, काय बोलतो का माहित नाही. नुसतं म्हणजे फोन उच माझं कसं झालं, मला फोन उचलतो, व्हिडिओ ऑन करतो, माईक करतो आणि बोलत असतो, बट माईक मध्ये लाईट पेटते की नाही बघतच नाही. आम्ही घेतल्यापासून अजून एकदा पण चार्जिंग नाही केलं, बट खूप चालतो हा माईक. आता आम्ही गणपतीचे ब्लॉग शूट केले ना लालबागच्या राजाचं, तिथे म्हणजे माईकने मध्ये मध्ये धोका दिला, म्हणजे जिथे वाजत होतं ना तिथे माईकचा आवाज येत नव्हता. बट आम्हाला ती गोष्ट समजली माईकचा उपयोग कधी होतो, म्हणजे माईक ना असं आजूबाजूचे म्हणजे नॉईस कॅन्सलेशन मध्ये तर फायदा आहे, बट असं कुठे वाजत असेल म्हणजे आपल्या वा म्हणजे गणपतीच्या मिरवणुकीमध्ये किंवा विसर्जनामध्ये नाचायचं असेल तर माईक लावून नाही नाचू नाचायचं. माईकचा ते हे जे माईक आहेत ना त्याचं ते बंद करायचं आणि नाचायचं मस्त फुल, म्हणजे आजूबाजूचा आवाज येण्यासाठी ती गोष्ट, आणि आजूबाजूचा आवाज न येण्यासाठी ना तर माईक घालावंच कंपल्सरी आहे. तर आता आम्ही जातोय, तर आता आम्ही जातोय. आता माझा हात दुखला, आता मी ट्रायपॉड लावून व्हिडिओ बनवतोय, तर माझा हात दुखला, आता मी हात हातामध्ये घेतला, माईक ह्या हातामध्ये. आता आमचा दहाचा शो आहे, तर आधी बाहेर जाऊन काहीतरी खाऊ. आज मंगळवार आमचा, तर नॉनव्हेज नाही खातोय. सो हा ब्लॉग बनतोय आयफोन एस नी. ये सो फायनली सो आता फायनली आता मी निघतोय. आता वाजले टाइम झाला नाईन थर्टी झाले, साडेनऊ वाजले आणि आम्हाला मूवीला जायचं आहे. तर मूवी दहाचा आणि आम्ही साडेनऊ वाजले साडेनऊ वाजले तरी घरामध्येच आहे. आता अर्धा तासच बाकी आहे, अर्धा तासामध्ये आम्हाला खायचं आहे आणि मूवीला जायचं आहे. बट त्याच्या आधी ना म्हणजे जायच्या आधी मी ब्लॉग बनवायला शिकलो ना तर एका माणसाशी एका माणसामुळे, ते पण बघा हा जो माणूस आहे, त्यांनी मला इन्स्पायर केलं ब्लॉग बनवण्यासाठी आणि माझ्या मागे तोच चालू आहे बघा, त्याचे ब्लॉग बघतोय आम्ही, तो मागे आणि मी ब्लॉग बनवते. म्हणजे एक अशी इच्छा होती त्याचे ब्लॉग बघून बघून की कधीतरी मी पण बनवावं. बट आता तो बघा, तो क्षण आला की मी पण आता ब्लॉग बनवतो त्याला बघून बघून ना. म्हणजे माझी इन्स्पिरेशन तोच आहे, बाकी कोण असं मला असं वाटत नाही याच्यामध्ये. तर आता मी पण ब्लॉग बनवतोय मस्त मस्त आणि असं खूप इच्छा आहे ब्लॉग बनवायची. म्हणजे आता तर स्टार्टिंग केली आहे ब्लॉग बनवायची, बट अजून मस्त मस्त बनव, खूप ट्रॅव्हल बाकी आहे. तर ट्रॅव्हल करता करता मस्त ब्लॉग पण बनवणार आणि मस्त ट्रॅव्हल पण करणार. आणि एक दिवस असा येईल की याच्यासोबत पण मी कुठे ना कुठे जाणार असं बोलायचं असतं. काय माहित पुढे जाऊन, काय माहित पुढे जा, म्हणजे असं बोलायचं असतं की जे आपली इन्स्पिरेशन आहे त्यांच्यासोबत असं कधीतरी असं पण भेटू, कधीतरी कुठच्या तरी राईडमध्ये जाऊ सोबत. असं बोलल्याने काय होत नाही, कधीतरी त्यांच्यापर्यंत आमचे ब्लॉग पोहोचतील आणि त्यांना पण असं मस्त वाटत की ए ह्या मुलाचं असं असं कधी कधी असतं. बट असं काय नाही, तो मला ओळखतो चांगला, म्हणजे असं भेटतो, आमच्या इथेच राहतो, भेटतो मधी मधी कधी असं फिरत असेल तर ब्लॉग बनवतो तेव्हा आम्ही त्याच्या ब्लॉग मध्ये पण येतो मध्ये मध्ये. आणि आता आम्ही जातो मूवी, खूप बोल बच्चन दिले मी. आता साडेनऊ वाजून आले, पावणे दहा वाजतील, दहा वाजतील आणि मूवी आमच्या इथेच चालू होईल, कॅन्सल होईल मग. नाही आता मी जातो, भेटूया पुढे जाऊन. चला बाय बाय. ये सो फायनली आता आम्ही जातो आमच्या थिएटरमध्ये पोहोचलो बघा. सो फायनली आम्ही पोहोचलो दहा वाजता थिएटरमध्ये, ऑन टाइम आहे, म्हणजे बहुत टाइमवर पोहोचलो दहा वाजता आम्ही थिएटरमध्ये. का तर मूवी बघायचं, dashavatar movie साठी आम्ही आलोय, आमच्या बाई आणि मी मस्त थिएटरमध्ये पोहोचलो. आता मस्त मूवी बघणार का दशावतार, आणि मग नंतर तुम्हाला सांगतो त्याचे रिव्ह्यू की मूवी कसं होतं कसं नाही ते. आमच्या बाईंना बघायचं होतं मूवी म्हणून आम्ही आलोय, बाकी काय नाही. म्हणजे असं एक इच्छा होती मनामध्ये बघायची, चल तिच्या जाऊया जाऊया म्हणून आम्ही आलो. आता मूवी बघायला, मूवी मूवी बघणार, आता मूवीचा आनंद घेणार आहे आणि मस्तपैकी तुम्हाला रिव्ह्यू देईन, व्हिडिओ मधनं रिव्ह्यू देणार की मूवी कसा आहे, मूवी कसा नाही आहे ते. चला बघूया मग आता मूवी. नाही आता मान एक म्हणजे मराठी मूवी एकदम हाऊसफुल चालतोय, किती मस्त गोष्ट आहे ना. आणि आज कंटिन्यू म्हणजे हाऊसफुलच आहे, म्हणजे हा हप्ता तर हाऊसफुलच आहे ना, हा कंटिन्यू हा हप्ता हाऊसफुल आहे. आणि आमच्या मागे एक एक माणसं यायला चालू होतात, मग त्याच्यानंतर आम्ही बोलू शकतो या नाही बोलू शकत माहित नाही, पण दाखवतो तुम्हाला मध्ये मध्ये मूवीचे शॉर्ट टाकणार आहे व्हिडिओ मध्ये. म्हणजे हा ब्लॉग बनव बनतोय ना, हा ब्लॉग जो बनतोय ना त्याच्यामध्ये आता मूवीचे शॉर्ट टाकणार आहे. बघा कसा बनेल कसा नाही ब्लॉग माहित नाही, पण बनवायचा प्रयत्न करतो आणि प्रयत्न करणाऱ्यांना कधी हार नसते. सो बनत राहायचं, काय पण असेल, कुठची पण गोष्ट असेल ना तर बनत राहायचं. आणि हा मध्येच काळोख झाला आणि मी दिसेन की नाही माहित नाही, असं मध्ये मध्ये काळोख ना.
रयत बसली महाराजा. आज या खेळात रंग चढू खुयो महाराजा. आणि जर का या खेळाकडे कुणी वाकड्या नजरेनं बघित असाल तर वडाची साल पिंपळात कर, पिंपळाची साल वडात कर आणि त्यात.
कनेक्ट Connect connect.
चालू झाला. So
तर मित्रांनो, ब्लॉग बनवायचं विशेष निमित्त म्हणजे आम्ही मूवी बघून आलो. कोणता?
दशावतार.
दशावतार. तर त्या मूवीचं ना थोडं रिव्ह्यू द्यायचे होते, म्हणजे मूवी बद्दल असं सांगायचं होतं. जी कोकणामधली स्टोरी आहे ना, म्हणजे तिथे आम्ही मूवी मध्ये जाऊन असं बघितलं की कोकणामध्ये ऍक्च्युअल मध्ये कसं असतं, ते एक हे असतं, काय बोलतात ते, एक एक म्हणजे नाटक असतं त्यांचं, कोकणामध्ये नाटक असतात.
कथा आहे ती एक दशावतार. नाटक नाही, ती एक कथा आहे, स्टोरी देवाची.
हा म्हणजे ते एक नाटका टाईप मध्ये प्रेझेंटिंग करतात आणि मस्त म्हणजे गावातले माणसं येतात बघतात, म्हणजे मस्त होते ती गोष्ट.
हा,
म्हणजे तर आम्ही बघून आलो, मूवी बघून आलो. मूवी तर खूप छान आहे, पण मूवी मधलं काय काय सीन आहेत असे तर आम्ही थोडं मोबाईल मध्ये आणि म्हणजे रेकॉर्ड केलेत आणि ते ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसणार. तर मूवी बद्दल सांगायचं म्हणजे आधीला विचारा
खूप मस्त मूवी आहे, मला मज्जा आली. ॲज अ क्रिएटर म्हणून जर मूवी बघायला गेलो तर त्याच्यामधले छोटे छोटे पार्ट म्हणजे जंगलामधले लाईक किडे, मुंगी, एवढ्या प्रकारपर्यंत मस्त एडिटिंग केलंय. म्हणजे सगळं दिसलंय त्याच्यामध्ये की एक खारुताईवाला शॉट पण आहे, तो पण खूप मस्त आहे. ती काय टाकत असते, बदाम.
बघा.
हा, ती बदाम टाकत असते, खारुताई खाते, बदाम खाली पडतं. या लेवलचं एकदम प्रॉपर एडिटिंग केलंय.
हा म्हणजे सो तर ना म्हणजे मी ना माझ्या लाईफमध्ये कधी असं मूवी बद्दल कोणत्या कोणत्या पण मूवी बद्दल असं रिव्ह्यू तर दिलं नाही आणि हा फर्स्ट ब्लॉग आहे आणि फर्स्ट ब्लॉग मध्ये मी रिव्ह्यू देतोय की हा मूवी एवढा मस्त आहे ना, तर तुम्ही पण जाऊन बघा. म्हणजे असं मराठी पिक्चर मध्ये असं पहिला असं मूवी असेल त्याच्यामध्ये डिटेलिंग मध्ये असं शॉर्ट्स घेतले, जसं की झाडाच्या पाठून मग नदीमध्ये, म्हणजे तो तो एक सीन आहे तो म्हणजे काय त्याचं नाव काय, बाबुले काका ना, म्हणजे त्यांचं नाव आहे.
हम्म.
ऍक्च्युअल मध्ये पिक्चर त्यांच्यावरतीच आहे. म्हणजे त्यांचा एक मुलगा माधव म्हणून एक मुलगा आहे त्यांचा, तो मरतो. त्याच्यानंतर अख्खा पिक्चर त्या एका माणसाने केला आहे आणि ते मा ते I think seventy या एटी वन इयर्सचे ते आहेत.
एटी वन.
म्हणजे एवढ्या डिटेलिंग मध्ये त्यांनी काम केलं, म्हणजे हंड्रेड अँड वन पर्सेंट त्यांनी काम केलं. किती मस्त वाटत होतं पिक्चर बघताना की म्हणजे असं सं-, म्हणजे तो मूवी असा आहे ना की संपूच नाही शकत असं, म्हणजे त्याच्यामध्ये असं बघून म्हणजे त्याच्यामध्ये असं बघत राहायचं मन होतं की आता म्हणजे ह्याच्या पुढे सस्पेन्स असेल, सस्पेन्स असेल, प्रत्येक शॉर्ट मध्ये सस्पेन्स आहे. आणि म्हणजे आता ते काका म्हणजे ते बाबुली काका म्हणून त्यांचं नाव आहे, ते आता ह्या गोष्टीत त्यांना अडकवतात माणसं. त्याच्यानंतर म्हणजे माणसं नाही अडकवत, पोलीस ते असं ना इन्स्पेक्टर ते त्यांना बंद करतात आणि ते ना म्हणजे त्यांना ऑप्शन नसतं कुठून जायचं वगैरे, तर ते ना म्हणजे असं देवाच्या ह्याच्याने ते ना काय बोलतात ते छत छत छतला काय बोलतात, कौल, म्हणजे कौल ते उघडतात आणि तिकडनं बाहेर येतात मस्त.
दशतावना कौल.
म्हणजे असं मूवी मध्ये ना खूप हे डिटेलिंग मध्ये काय बोलतात
स्टोरी सांगितलं.
सांगितलंय आणि स्टोरी दिसली पण असं कुठे एडिटिंग नाही, कुठे व्हीएफएक्स नाही, कुठे काहीच नाही. जे पण आहे ना ते म्हणजे जे पण आहे ना ते रिअल मध्येच ही गोष्ट आहे.
फेक काय नाही केलं, जे पण आहे ते रिअल.
तर मला तो खूप आवडला, तुम्ही पण बघा जाऊन. हे फर्स्ट टाइम मी असं बोलतोय ब्लॉग मध्ये की जावा म्हणून, आणि मराठी पिक्चर आहे तर नक्कीच जावा एकदा बघा. म्हणजे आपल्या घर आपल्या घरच्यां आपण तर बघतो, म्हणजे आपल्या वयाची मुलं तर बघतो, पण घरच्यांनी पण बघायला पाहिजे असं मी रिकमेंडेड करतो की तुम्ही जावा.
तो
आणि शॉर्ट होते ना,
मला आवडला पिक्चर खूप.
आम्ही म्हणजे आम्ही दोघांना अशीच बघत होतो की आता काहीतरी सीन होईल, आता काय सीन होईल, पण त्या दोघांची लव्ह स्टोरी पण मस्त दाखवली ना.
हम्म.
म्हणजे ती माधव नाव आहे त्याचं.
जी म्हणजे लाईक कोकण रिलेटेड गोष्ट आहे.
आणि
म्हणजे कोकणामध्ये आता झाडं वगैरे तोडतात त्या रिलेटेड म्हणजे सगळ्या गोष्टी की राखणदार म्हणून त्याच्या पाठीची हे आहे की तो म्हणजे झाडं वगैरे आपण तोडतात आजकाल, बिल्डिंग्स वगैरे बांधतात, कन्स्ट्रक्शन वगैरे करतात गावच्या साईडला.
हा हा
त्यामुळे आता लोकांना समजायला पाहिजे की राखणदार का असतं वगैरे वगैरे, त्यासाठी ते पिक्चर लाईक कोकणाची स्टोरी.
पण ऍक्च्युअली ऍक्च्युअली मध्ये समजेल म्हणजे ही ही गोष्ट ना एक म्हणजे ही गोष्ट ना म्हणजे असं मुंबईची मुलं एवढं विश्वास नाही ठेवत ह्या गोष्टीवरती, राखणदार वगैरे असं असतो की नसतो, पण ही गोष्ट ना गावच्या ठिकाणी आहे की त्यांचा मेन दैवत असतो, म्हणजे जो असतो ना कुलदैवत असतो ना राखणदार, म्हणजे तो असतोच असतो प्रत्येकाच्या इथे आणि जागेवाला बाप्पा असतो तो, म्हणजे असं बोलतात.
हा राखणदार असतो गावच्या साईडला. जागेवर
आता आम- आमचे पण आहेत आणि बाकीच्यांचे पण असतात, म्हणजे असं कोणाचा नसतो हे नाही, बट त्या एका ह्याच्यावरती मूवी बनवला जातो. आणि राखणदार कोण असतो त्यांचा? ब्लॅक नाही, ब्लॅक टायगर म्हणून, ब्लॅक टायगर म्हणून असतं ते, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं.
नाही, ते एक हे दाखवलंय, ते असतं ते एक वेगळं रूप.
तर तसं त्याच्यावरती पिक्चर आणि ते ना शेवटी
लाईक त्याच्यामध्ये असं काही घाबरण्यासारखं नाही आहे की हॉरर स्टोरीज वगैरे दाखवून सगळ्यांना घाबरवलंय. म्हणजे एटीन वर्षापासून किंवा म्हणजे ऐंशी वर्ष पर्यंत माणसं तो पिक्चर बघू शकतात. म्हणजे असं कुठचीच अशी हॉरर गोष्ट नाही ज्याच्यामध्ये की लहान मुलं घाबरतील वगैरे. जे त्यांना मेसेज द्यायचा होता त्या पिक्चर मधनं तो त्यांनी प्रॉपर दिला.
हा आणि मस्त होता पिक्चर, आम्ही पण बघितला मूवी. आणि
We are recommended.
बघा तुम्ही आता हा आता हा ब्लॉग कधी येतोय काय माहित नाही, बट होप्स की उद्या म्हणजे येत्या एक दोन दिवसामध्ये टाकेन मी हा ब्लॉग नक्कीच.
सगळ्यांनी जाऊन बघा. नक्कीच.
आणि सांगायचं म्हणजे की आता एक दोन दिवसामध्ये आणि दिवसामध्ये आता नवरात्री पण येते, सो त्याच्या आधी टाकतो.
हम्म.
आणि माझे गणपतीचे ब्लॉग पण अजून पेंडिंग आहे, म्हणजे ऑलमोस्ट नऊ एपिसोड मी कंप्लीट केले गणपतीचे आणि अजून आहे आमचं म्हणजे म्हणजे ना म्हणजे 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 एवढे वाघाचे पंजे काय समजत नाही. मी फर्स्ट टाइम एवढे म्हणजे एपिसोड बनवतो सिरीज.
सिरीज.
हा म्हणजे मी ना असं केदारनाथ मध्ये गेलो, असं माहित पण नव्हतं मी ब्लॉग बनवेन की नाही बनवेन. ही गोष्ट मला माहित होती, तुला माहित होतं?
आणि आणि असा सिट डाऊन व्हिडिओ पण आयुष्यात पहिल्यांदा बनवताय. Yes काय, we are growing.
हा म्हणजे मी व्हिडिओ Me video बनवायचो म्हणजे असं इंस्टाग्रामवरती रील्स बनवायचो, बट युट्यूबवरती एवढी हिंमत नव्हती की कॅमेराच्या समोर एवढं येऊन बोलू शकतो. बट त्या दहा दिवसाच्या ट्रिप, दहा पंधरा दिवसाच्या ट्रिपमध्ये एवढा कॉन्फिडन्स आला ना की त्याच्यानंतर मी बनवू शकतो आणि मी बनवेन असं माझ्या स्वतःवरती कॉन्फिडन्स आला.
आता मी पण बोलते.
आणि ह्याही म्हणजे मी तर बोलत होतो, पण ब्लॉग मध्ये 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 ही येत होती, तिला एवढं समजत नव्हतं की काय बोलायचं काय नाही. आता ही पण बघा कशी नाचते दिसते. म्हणजे माझ्यासोबत जे थांब एक मिनिट, एक मिनिट थांबा.
मजा येते.
तर मी बोलत होतो की म्हणजे केदारनाथच्या म्हणजे ब्लॉग बद्दल बोलत होतो. युट्यूबवरती मी फर्स्ट टाइम असं आहे की स्वतः ब्लॉग बनवतो, म्हणजे मी येऊन स्वतः असं ब्लॉग बनवते आणि ब्लॉग मस्त मस्त वाटतं, म्हणजे स्वतःला असं बघण्यामध्ये किती मस्त वाटतंय.
स्वच्छ आहे इथे.
म्हणजे माझी एक गोष्ट होती ना, मी असं माझा मित्र ब्लॉग बनवायचे, म्हणजे तो एक दोन जण आहेत ते ब्लॉग बनवायचं, पण त्याच्या ब्लॉग मध्ये ना मी एवढंसं यायचो आणि पण ते मला ना मस्त वाटायचं की कसं असतं ना ह्याच्या ब्लॉग मध्ये मी दिसलो, म्हणजे युट्यूब वरती मी दिसतो. बट आता ते छोटं येण्यापेक्षा आता आम्ही एकदम मोठं येतो की माझ्या ब्लॉग मध्ये कोण ना कोण येतील, तेच लोक माझ्या ब्लॉग मध्ये. बट मी स्वतः ब्लॉग बनवतो ही किती मोठी गोष्ट आहे.
येस.
म्हणजे
आणि गाईज, आम्ही याच्या पुढे खूप सारे ब्लॉग बन बनवत राहणार आहे. कुठे कुठे जाणार, कुठे कुठे, म्हणजे सगळे फेस्टिवल्स आमच्या ब्लॉग थ्रू तुम्हाला दिसणार.
हा म्हणजे मी मी आता नवरात्री येणार आणि आम्ही असं गरबा खेळणार बघा असा, हे बघा असा.
म्हणजे आणि आपण बघणार हा आहे. नीट नीट नवरात्रीची शॉपिंग जर केली तर पण दाखवणार तुम्हाला.
हा म्हणजे आमच्या इथे ना
सध्या तरी काय प्लॅन नाही असा.
सध्या प्लॅन नाही, प्लॅन आहे गरबा खेळायचा आपण.
गरबा खेळायचा प्लॅन आहे, पण शॉपिंग करायचा काय प्लॅन नाही.
आता आम्ही मस्त गरबा खेळ, ते हे आमचं माईक आहे, त्या माईक वरती दोघे पण बोलू शकतो.
आम्हाला काय भेटत नाही. आणि चालू आहे.
तर मी बोलतोय की आता येणार तर गरबा खेळणार आणि आम्ही गरबा खेळायला जाणार मस्त नवीन नवीन कपडे घालून, या धाकू माकूम धाकू माकूम धाकू माकूम.
डन.
डन. तर त्याची पण त्याचे पण ब्लॉग बनवणार आणि हा ब्लॉग आता इथेच संपवतो.
Bye bye.
हा ब्लॉग खूप मोठा होतोय आणि आम्ही खूप बोल बच्चन देतोय ब्लॉग मध्ये, काय पण जे जे मनामध्ये येईन, जे जे मनामध्ये येईन ते आम्ही बोलतोय.
Yes.
आणि आणि काय आणि हा ब्लॉग इथे संपवतोय.
Bye.
म्हणजे पिक्चरचा रिव्ह्यू द्यायचं होतं म्हणून आम्ही हा ब्लॉग बनवला की त्याच्यानंतर आम्हाला सांगायचं होतं की मूवी कसं आहे, मूवी कसं नाही, मूवी मध्ये किती सस्पेन्स आहेत आणि किती सस्पेन्स नाही आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सस्पेन्स होते. तर आम्ही बघितलं, जेव्हा मूवी बघितला ना तेव्हा आम्हाला असा विश्वास झाला की ही मूवी किती मस्त आहे, म्हणजे अजून चालू आहे ही मूवी.
तर सांगायचं म्हणजे हा ब्लॉग संपवायचा होता, म्हणजे सेकंडला आम्ही रिव्ह्यू द्यायचे होते म्हणून हा ब्लॉग बनवतोय. बट मस्त होता हा ब्लॉग आणि मूवी पण मस्त आहे, तर तुम्ही जाऊन बघा. आणि हा ब्लॉग आता इथेच संपवतोय. आणि ह्याच्यानंतर देवीच्या म्हणजे नवरात्रीचे ब्लॉग बनतील की नाही माहित नाही, बट आता एक शॉपिंगचा ब्लॉग बनवायचा.
हे
मॅडमची शॉपिंग आहे, माझी पण शॉपिंग आहे.
मला बोलूच देत आहे.
हा ही बघा, ही काहीतरी बोलतो.
ते तू आता जे मी बोलणार ना ते तू कट मध्ये टाक.
नाही नाही, हा तू बोल.
हिची बडबड कधी संपणार नाहीये.
म्हणजे थोडस
आणि ह्यांनी आता व्लॉगिंग चालू केलंय, ह्याच्या व्लॉग मध्ये बाकीचे सगळे तर बोलतात पण हा खूप बोलतो,
हे मी माझ्या ब्लॉग मध्ये नाही बोलणार तर कोण बोलणार?
खूप बोलतो.
मी म्हणजे मी तर डिटेलिंग मध्ये सांगतो काय काय गोष्टी, आणि मी असं काय स्क्रिप्टेड नाही बनवत.
बस बस,
हा मी असं स्क्रिप्टेड नाही बनवत की काय पण असेल आणि काय पण ना, हे मी स्क्रिप्टेड नाही बनवत.
तू सगळं कट मध्ये टाक.
हे जे माझ्या मनामध्ये आहे ना ते मी सांगतो.
हा, स्क्रिप्टेड नाही बनवा.
म्हणजे असं कुठे त्या पेपरवरती येऊन नाही ठेवत, त्या पण गोष्टी येतील पुढे जाऊन. स्क्रिप्टेड म्हणजे स्क्रिप्ट बनवत जाऊ आम्ही ब्लॉग मध्ये काय बोलायचं काय नाही ते. त्याशिवाय आम्हाला मग कोलॅबरेशन आणि पैसे कसे भेटतील त्या ब्लॉग ना, कारण का नाही नाही पैसे पाहिजे भाई, ब्लॉग मध्ये पैसे पाहिजे.
नाही नाही नाही.
काय काय गोष्टी घ्यायच्या असतात तर आम्ही आम्ही पण घेऊ पुढे जाऊ. जर आम्ही जर नीट बनवत राहिलो व्हिडिओ तर आम्ही नक्कीच त्या पण गोष्टीकडे जाऊ आणि मस्त मस्त ब्लॉग बनवू, मस्त मस्त ट्रॅव्हल करू. आता येते नवरात्र, तर नवरात्रीचा आम्ही शॉपिंगचा ब्लॉग बनवणार आहे मस्तपैकी. आणि हा ब्लॉग आता इथे संपवतो. Tata bye bye, see you, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला.